नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वेळ आहे दुपारची आणि टायगर माझा आताशी उठलाय. उठलाय म्हणजे सकाळी पण उठला, कौवा बिव्वा सगळं झालं त्याचं, कावळ्यांना पळवलं, फिरला विरला, येऊन परत झोपला हातपाय धुवून. आज आमच्या इथं पाणी थोडं लेट आलं, त्यामुळे थोडी कामाची धांदळ उडाली आमची असं. तर टायगर कुठे गेलाय बघू दे मला आता पहिले. बाबल्या कुठं गेलाय? अगो बाई, हा बघा कुठे जाऊन बसलाय. हा बघा उंदू. हा हा, आला आला. नको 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 नको, no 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 no, काय नाही काय नाही. हा हा हा, तुला भेटतायत, तुला भेटतायत. गुड मॉर्निंग, नाही सॉरी, गुड आफ्टरनून. है ना तागुडी? तागुली इकडे बघ, सर्वांना बोल पहिले, लवकर लवकर लवकर. हे बघ इकडं, गुड आफ्टरनून. गुड, हा हा हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला, हां झालं झालं, हां जावा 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 जावा. मगाशी हे बघा इथं बस झोपलेला, जवळजवळ अर्धा पाऊण तास या बाईकच्या कोपऱ्यामध्ये जाऊन झोपलेला. आता शोधतोय कोण शिकार काय आली नाही अजून. आता झोपा काढून झाल्यात पोराच्या. आणि तो येडा आला बघा, बघा आता येडा आला तो बघा, त्याचा आवाज ऐकून. ए नो नो, वास नाही घ्यायचं तिथं, घाण आहे सगळी. चल चला चला चला. कुठं गेली बाबली माझी? बाबली तिथं जाऊन बसले, ऊन खातोय पण ऊनच नाही आहे, सगळीकडे थंडी पडले ना. इकडं माझी जेवणाची तयारी चालले. कांदा कापलाय आणि खोबरं देखील किसलंय. तर आज रविवार असल्यामुळे कसं आहे, सुबीत गेलाय मटण आणायला आणि आमचं काही मार्गशीर्ष वगैरे काही नाही आहे. इथे दूध गरम करायला ठेवलं आहे. तर दूध भरपूर होतं, 2 बॅगा होत्या. मग म्हटलं चला आज दुधाचं आपण रबडी बनवूया. तर आता चांगली दूध असं चांगलं मी मस्तपैकी उकळवणार आणि आटवणार. इथे आहे भात, भात शिजतोय बघा, भात दमायला ठेवलं आहे. आता सुमित आल्याच्या नंतर मटण शिजवल. आणि आज आहे मटण आमच्या इथं.
आणि आबा बदकांच्या मागं लागलेला आहे.
कुठल्या?
ते दोन बदक आहेत ना, पळाले.
कुठे गेले बदक? पळाले. तागुली तू भगवलं भगवलं, आले वा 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 वा, भागवलं. कौवा आला, कौवा, ए कौवा कौवा कुठं आहे तो? बघ तो बघ, कौवाला भागव जा.
नको जाऊ, नको जाऊ टायगर.
टायगर जा जा जा, कौवा आबा कवा येतात आपल्या टपात पाणी पियाला. कुठे गेले? वरती वरती ते बघ, झाडावर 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 बघ, झाडावर झाडावर बघ, झाडावर. कुठे गेले कुठे गेले कुठे गेले? हे ना तागुडी, कुठे गेले कुठे गेले कुठे गेले? गेला आता पोरगा लागला भांडणं करायचं. बघा बघा सगळे आले आता. हा बघा येडा असा करतो, याला घेऊन जातो तिथपर्यंत. बघा भांडण करायला. मी काल पण तुम्हाला सांगितलं नाही का, येडा असा करतो.
हा बघा, आता टायगर आहे ना म्हणून यांना ताकद आली. हा, आता टायगर इकडे आला ना की हे दोघं तिकडे जाऊन गपचूप पळतील. बाबू इकडे या, तागुडी बघ आता कुठं गेला तू, तिकडे गेला. ते खालचे कुत्रे सगळे आले ना की त्यांचा वास घेत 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 असं जातो, जिथून जिथून ते गेले असतील ना. चल, तुला कालच सांगितलं ना मी येड्याच्या नादी लागू नको म्हणून. येडा भांडणं काढतो आणि तुला पुढं करतो, कशाला पळतोस? जाऊ नको तिकडे घाणीत, त्याला खाऊ दे जरा फटके. चल ए तागुली चला. चल, सुमू आला, सुमित दादा आला, लवकर लवकर भागो, ए भागो. ते बघ तो सुमित आला. ए अरे आमचं मटण कुठे?
नाही, अजून टाइम लागणार आहे.
मग कधी बनवायचं ते आता? आता तू तागुडलीला घेऊन जाणार माझ्या फिरायला, पतंग उडवायला.
हा, एक जण चावण म्हणून बघ कसं चाललंय गपचूप.
तो बघ कसा घाबरत चाललाय चक्या. टायगर ते नको रे गपरे त्याला, तो घाबरतो त्याला. तो टायगर त्याच्या अंगावर उडी मारतो डायरेक्ट. असा माझा बाबला आहे, वाट्यावर बसतो. बसा बसा बसा, झोपी झोपी. आणि हा बघा हा बॉडीगार्ड, हा बॉडीगार्ड बघा किती घाणीतून आलाय. याला ना रात्रभर धोपटतात ना म्हणून हा सगळा याला लोळवलंय सगळ्या मातीमध्ये. आणि एक पायही याचा लंगडा करून टाकलंय त्या कुत्र्यांनी. हा बघ कौवा इथंच येऊन बसलाय समोरच टायगर तुझ्या, आणि तुला काहीच वाटत नाही, तुला समोर येऊन बसलाय. तो बघ, तो म्हणतो मला पकड पकड बोलतोय. तो बघ कौवा, तो बघ, हो कौवा, कौवा आला बघ. आता हा याच्या मागं बसला. आता कोण पण इथून कुत्रे आले ना कुठले पण की लगेच जाणार हा पळत पळत. आता बघा याला ओरडली की कसं झालं. ए येड्या येड्या, बसला का तिथंच कोपरा धरून? या कोपऱ्यात बसतो म्हणजे कुठले पण कुत्रे आले ना इकडचे की मग ह्याला इथं पकडू शकत नाहीत ना असं. आणि हा बॉडीगार्ड त्याचा आणि हा याचा. ते बघा आता तिकडून आले, गेले लगेच. कोण आलंय? ओ बाई, बाबू गुबू आला आलाय. जावा, या कुत्रे चावतील तुम्हाला. हा हा गेला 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 गेला. नको जाऊ, अरे नको जाऊ त्यांच्या माग, जाऊ दे रे टायगर.
ए ए ए, इथं आता रे.
ते बघ आता इकडून गेला बघ, बघ बघ तो बघ.
बांबू दे मला जरा.
घे बांबू घे, बांबू घे, बांबू घे. आला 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 आला, घाबरला घाबरला.
घरात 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 डायरेक्ट उठ, घरात निघ निघ, चल.
जाऊ दे जाऊ दे रे, बसू दे बसू दे. नाही येणार तुझ्या मागं, नाही येणार. ए घाबरला तू, घाबरला तू, घाबरला. वरड द्याला, वरड वरड लवकर, आवाज दे त्याला, आवाज दे, आवाज दे. ये येड्या लवकर.
ही एक पोरगा कसा घाबरला, गेला तो, गेला तो. आता तुला नाही नेलं, तुला नाही नेलं, जाऊ दे. बसा बसा इथं, बसा इथं बस, मागं लागू नको कोणाच्या, मग तो मारल तुला. झोपा तिथं बाबू, तागू झोप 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 झोप. तो मच्छीवाला चाललाय, जाऊ दे, झोपा. कोण नाही आलं, बस. गुड्डुडी, हे माझी गट्टुडी आहे ना, तू गट्टुडी आहे ना? हा बसा.
कधीचं पाणी आलंय, कधीचं पाणी आलंय.
टिका विका काय आहे? टिका विका काय आहे?
अरे तिथे ना ते असं ते घरात येतात बघा ते देव घेऊन, त्यांना 10 रुपये.
हा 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 हा, तो आलेला तो माणूस गाबू गुबू आला ना?
नाही नाही, ते टोकरी घेऊन येतात.
नाही नाही, ते हे घेऊन टोकरीवाले काय?
हा, तर त्यांनी त्यांना याच्यात 10 रुपये होते, त्यांना दिले आणि मला टीका लावला.
हा हा काय, अरे वा रोशन, पहिले से हम रोशन आहे म्हणायचं.
बोलतो तुझं नाव रोशन होईल. नाही, बोलले घे बाबा, मग आता 10 रुपये, आता काय करू, टीका लावला.
हा हा.
तुमच्याकडे आता पाणी कसं काय आलं?
अरे पाणी आता आलं, मगाशी आलं ते गेलं परत आणि परत आलंय. तर त्याला मी म्हटलं वटा धू, तो तो काय करतोय बघू दे आता, झाडांना पाणी मार. हा काय इकडं बघा पोरगा आमचा काम करतोय. अरे काय रे असं करतोय? हे बघा सगळा वटा धुवून घेतला आणि आता हे बाहेर ते तिकडं मैदानात मार सगळं. हे असं धुवायला लागतं आम्हाला. हे बघा सगळं आता हे मैदानात तिकडे जेवढं जेवढं तुम्हाला दिसतं ना क्लीन, तेवढं रोज हे एवढं आम्हाला पाणी मारायला लागतं.
ते बोलतील रोज रोज ह्याला एकच कपडे आहेत का?
<laughs> नाही त्याचा नाईट ड्रेस आहे हा, नाही तर कोणी कमेंट करू नका प्लीज.
त्यांना सांग माझ्या स्वतःचा ड्रेस आहे.
माझ्या पोराला म्हणतील. आणि पोराने माझ्या आंघोळ पण नाही केली बरं का. आता आता करणार तो सगळं घरातील कामं करणार. हे दोन गाड्या बिड्या धुणार आहे बोलतोय मी आता. म्हटलं धु धु धुतल्या.
पण
हां आणि नीट आहे इथून तू खरडे नाही समीर धुतलं चांगलं.
धुवायचं.
हा मग नीट पाणी मारचाल तिकडं. आणि एक टब भरून ठेव म्हणजे हा पाईप धुवायला होईल, समजलं? स्वच्छ मार सगळं. मग ना असं पाणी मारलं ना की हे माती सगळी उडत नाही, धुराळा उडत नाही. तरी पण किती रोज सकाळचं त्याचा पप्पा आहे ना अर्धा तास या मैदानात सगळं पाणी मारत असतात. हा पाणी अगं पाण्याला आज लेट झालं ना. आलेलं सकाळी पण सकाळ सकाळी नाही आलं ग, लेट आलं थोडंसं. हे बघ काय करते.
काय चालू आहे तुमचं आज?
फेवरेट तेरा तेरा फेवरेट काय आहे चल सांग.
ओ, ते नाव काय त्याचं?
ते नाव पण विसरली का?
अरे थांबा, रबडी रबडी रबडी, माझी फेवरेट रबडी.
रबडी रबडी. आता त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट टाकते. अगं लय हे होतं ना दूध, मग म्हटलं चल दोन बॅगा तशाच पडलेल्या, म्हटलं चल याचा आता हे करून टाकते.
हम्म, हम्म, हम्म.
इकडे मटण शिजतंय.
मटन.
हां आणि आता वाजले 2 दुपारचे.
हा, तुम्हाला एवढं लेट.
आमच्या पाण्यामुळे आज सगळा गोंधळ झालाय.
<laughs>
पाण्याने सगळे आमची तारांबळ उडवले. तर पाण्याने आज तारांबळ उडवली त्यामुळे सगळं लेट झाले. पण पाणी आलं ते महत्वाचं. पाणी नसतं आलं ना सकाळी बाबा लय मला टेन्शन आले, पूर्ण टाक्या रिकाम्या होत्या, आता पुरे भरले, बरं झालं.
हा, नाही बरोबर.
एखादा दिवस होतं कधीतरी असं 4, 5, 6 महिन्यातून, असं डेली नसतं आमच्या इथं पाण्याचं टेन्शन.
हम्म.
तुला माहिती आहे का आज काय झालं सकाळ सकाळी?
चपात्या. हम्म. हम्म. बरं.
सकाळी 9 वाजताच एक सबस्क्रायबर आलेले
हा, तुमच्या घरी?
घरी, भांडूपवरून ते पण.
हा.
हा म्हणजे काय झालं माहितीये? अरे टायगर गप ना,
हा.
अरे तो बाहेर
कोणाला बघतोय?
त्या कुत्र्यांना.
म्हणजे काय झालं की ते ना कोणत्या तरी नातेवाईकांकडे आलेले आणि त्यांनी जाताना असं वरती ना हे मैदान बघितलं आपला.
हम्म.
मग ते मैदान बघितलं, त्यांच्या लगेच लक्षात आलं.
हम्म.
आणि टायगर पण बाहेर ना, सकाळ सकाळी मी भांडी घासते आणि टायगर कव्वा लोकांना पकडत होता.
हम्म. हम्म. हम्म.
तर ना काय झालं, तो टायगर कव्वाला पकडत होता, तर तो माणूस आला, तो बोलतो अरे यांचा ना मी व्हिडिओ बघतो, तो हाच कुत्रा आहे असं तो बोलतो त्या माणसाला.
हम्म. हम्म.
तर ना तो म्हणतो चला विचारूया आपण त्यांना जाऊन. आणि मग ते आले आणि टायगरच्या पप्पांना बोलतायत की ना ओ हा यूट्यूबमध्ये व्हिडिओ येतात ना याचे. ते बोलले अरे हा हा, तुम्ही कुठून आलात? तुमचं मी भांडूपवरून आलोय, माझे नातेवाईक राहतात तिथं, पण मी याला बघितलं आणि हे मैदान मला ओळखीचं वाटलं जरा, म्हटलं नाही हेच आहे.
हम्म.
आणि ते असं मग त्याच्यामुळे झालं. मग ते टायगरला हातबीत लावायला लागले. टायगर पण मस्त त्यांच्याजवळ गेलाय चांगला आणि टायगरला हे करतायत.
हा.
मला मी भांडी घासत होती ना ग, त्याच्यामुळे राहिलं सगळं.
त्याची व्हिडिओ नाही काढली. हम्म.
मी बघतच होती, म्हणले काय चाललंय यांचं? म्हणजे म्हणलं अगं हे सबस्क्रायबर आलेत म्हणून. अरे म्हणलं मग मी त्या भांडीच्या गडबडीत मी नाही काढलं व्हिडिओ, पण म्हटलं सांगावं आपल्या फॅमिलीला, त्यांच्यापैकी ते सुद्धा आहेत, ते सुद्धा बघत असतील ते दादा सुद्धा.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं आहे, म्हणजे असे किती लांबून लांबून टायगरला ओळखतात आणि आम्हाला एक आमची ओळख टायगरमुळे निर्माण झाली आमची.
हम्म. हम्म.
तर खूप छान वाटतं असं भेटले आपले फॅमिलीतील मेंबर, यूट्यूब मधील आपले सबस्क्रायबर, तर खूप छान वाटतं. त्या दिवशी आणि परवाच्या रात्री पण एक समीर त्याच्या मित्राच्या बहिणीच्या हळदीला गेलेला इथं, हा रात्रीचा, तिथं दोन मुलं त्याला भेटली त्या हळदीमध्ये आणि ते बोलले ए दादा, ए दादा, समीर दादा.
हम्म. हम्म.
ते म्हणजे काय, म्हणजे टायगरचे आम्ही व्हिडिओ बघतो. अरे मग त्यांनी समीरने मला लगेच कॉल केला, मम्मी असे तुझे सबस्क्रायबर्स भेटले तिथं आणि ते तुला विचारत होते, ते बोलले काकींना सांग. म्हणलं ठीक आहे. आणि थोड्या वेळाने बघते तर त्यांची कमेंट पण आली, काकी आम्हाला समीर दादा भेटलेला, आम्हाला खूप छान वाटलं त्याला भेटून, लवकरच तुम्हाला सुद्धा आम्ही भेटायला येऊ.
हम्म. हम्म. हम्म.
म्हटलं नक्की या.
हम्म.
तर असं असे म्हणजे भरपूर भेटतात अजून भरपूर आमच्या विभागात. तर आमचा विभाग सोडून सुद्धा इथं वरती भीमनगरला सुद्धा तिथे समीर गेला वडापाव आणायला. तिथला वडापाव लय फेमस आहे.
हम्म.
मला म्हणतो मम्मी वडापाव लय फेमस आहे तिथला तू. तर त्या वडापाववाल्या ताई आहेत ना, त्या म्हणाल्या की तू समीर का? तर बोलतो हो. मग ते अरे तुमचे व्हिडिओ मी पाहते. म्हटलं वा वा वा, खूप छान वाटतं ना असं.
हम्म. हा, छान वाटतं ना.
म्हणजे देशातून विदेशातून सुद्धा टायगरला ओळखायला लागलेत, आम्हाला देखील ओळखायला लागलेत.
हम्म.
विदेशातून सुद्धा त्या दिवशी एक इंडोनेशियावरून कमेंट आलेली की ताई आम्ही मुंबईला येणार आहे आणि आल्यावरती आम्हाला तुम्हाला नक्की एकदा भेटायचं आहे, मग प्लीज मला तुमचा ॲड्रेस आणि नंबर सेंड करा, आम्ही लवकरच मुंबईला येणार आहे. तर मी त्यांना ॲड्रेस सेंड केला नाही, पण नंबर सेंड केला आहे. माझा नंबर मी नाही शेअर करू शकत, पण मी एक नंबर शेअर केला आहे, तर त्याच्यावरती ते येतील बहुतेक, बघू आल्यावर नक्की दाखवू. तर असं मला खूप छान वाटतं. मोठेपणा सांगत नाही किंवा जास्त असं हे सांगत नाही, पण जे जे मिळतात ते मी तुम्हाला सगळं शेअर करत असते.
नाही त्यांना बरोबर आहे. हम्म.
म्हणजे कसं अचानक असं कसं हे होतं ना, पटकन अशी व्यक्ती एखादी आपल्याला भेटते अचानकपणे, आपण हे अशा गोष्टीपासून हेच असतो, आपल्याला माहिती नसतं की काय होईल म्हणून आता, किंवा असं असं आपल्याला होईल, आपल्याला अशी माणसं मिळतील आपल्याला जे हा अननोन पर्सन आणि एकदम अचानकपणे खूप छान वाटतं मला.
हम्म. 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 आणि ते पण अननोन पर्सन.
मला तर माझ्या फॅमिलीतील बरेच जण बोलतात की ताई आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, टायगरला भेटायचं आहे. एक जण पुण्यावरून दादा बोलतात की आम्ही पुण्यावरून येणार आहे. म्हटलं या तुम्ही, तुम्ही जेव्हा येत असाल, प्रत्येकाला सांगते मी तुम्हाला, जेव्हा जेव्हा येत असाल मुंबईला, तुम्हाला वाटत असेल की टायगरला भेटावं असं, तर नक्की कमेंट करा. अगोदर 1-2 दिवस जेव्हा येणार असेल तेव्हा मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देतच असते. तर मी तुम्हाला तेव्हा हे करेल, सांगेल की कुठं या, कसं या, ॲड्रेस देईल, नंबर देईल. आणि जर खरंच कोणाला नंबर हवा असेल तर तुम्ही इन्स्टा IDला the German माझं हे आहे.
त्यांची एक इन्स्टा ID आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन DM करू शकता. म्हणजे त्याच्यावर आम्हाला समजेल की तुमचे असे असे मेसेज आले, मग आम्ही त्यांना रिप्लाय करून तुमच्यापर्यंत येस.
हां, आणि पर्सनल तुम्हाला नंबर व्हॉट्सअप वगैरे, व्हॉट्सअपचा नंबर देऊ शकतो.
हम्म.
तर the German आपलं इन्स्टा ID आहे. मी बऱ्याच जणांना सांगते की तिथं जावा, तिथून मी तुम्हाला माझा नंबर शेअर करेल.
हम्म.
असं असं करा तुम्ही, म्हणजे कसं त्याच्यामुळे मला तुमच्याशी पण बोलता येईल ना. असं डायरेक्ट कमेंटवर सर्वकडे सर्वीकडे पसरतो
हम्म. नाही बोलतात, बरोबर आहे.
आणि तिथे आम्ही ऍक्टिव्ह असतो.
ना. हां
हां, तिथे आम्ही कंटिन्यू ॲक्टिव्ह असतो. मग आम्ही रिप्लाय पण देऊ शकतो आणि तुमच्यापर्यंत रीच आउट पण करू शकतो.
हां, आणि आपली पर्सनल गोष्ट पण आपण त्यामध्ये बोलू शकतो, असं होतं.
बोलू शकतो. कारण कमेंट बॉक्स सगळ्यांसाठी ओपन असतात, त्यामुळे आम्ही सगळी इन्फॉर्मेशन आमची सिक्रेट आहे ती आम्ही पब्लिश नाही करू शकत.
हां, आणि अजून एक तुम्हाला सरप्राईज आहे, तर तो उद्याचा व्हिडिओ नाही, परवाचा म्हणजे मंगळवारचा व्हिडिओ एकदम सरप्राईज व्हिडिओ असणार आहे. मी तुम्हाला काही सांगणार नाहीये आता याबद्दल, तुम्हीच आता फक्त वाट पहा मंगळवारी 4 वाजताचा video.
Yes. <laughs> So stay tuned.
हां, तर ते काय सरप्राईज आहे त्या व्हिडिओमध्ये ते तुम्ही तेव्हाच बघा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आता माझं जेवणाला खूपच लेट झालं आहे, आज 2:30 वाजले तरी अजून जेवण काही झालं नाही. तर चपात्या झाल्या की मग जेवायला घेते. चला बाय.
Bye.